इथं baramatiमध्ये काही लाभार्थी आहेत, काही मोठे मोठे पदाधिकारी आहेत. इथं असणारे सामान्य जनता त्या पदाधिकाऱ्यांना मलिदा गँग असं म्हणतात, कारण का त्यांच्यातले बहुतांश लोक हे कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यांची कॉन्ट्रॅक्टरी चालावी यासाठी इथं कुठंतरी मायनसमध्ये या सुनेत्रा वहिनी जाऊ नये यासाठी ते प्रयत्न करतायत. मग ते कार्यकर्त्याला फोन करतात, नोकरीवरनं काढण्याचा तिथं धमकी देतात, पोलिसांची एखादी कारवाई करू, जुना FIR असेल तर तो बाहेर काढू.
एक मिनिट.
काही PDCC बँकचे पदाधिकारी सुद्धा, कर्मचारी सुद्धा प्रचारामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. दुर्दैव आहे, शेतकऱ्याची ती बँक आहे, त्यांच्यातून पण सांगितलं जातं की तुला लोन मिळणार नाही मिळणार, तिथं जर लोन दिलं असेल त्यात अडचण आली असेल तर मग आम्ही लगेच तुझी प्रॉपर्टी जप्त करू. शहरी भागामध्ये गुंडाचा वापर केला जातोय, धमक्या दिल्या जातात. गुंड म्हणतात या इलाक्यात राहायचं असेल तर साहेबांचा प्रचार तुम्ही करू नका. या सगळ्या गोष्टी होत आहेत हे लोक आम्हाला सांगत आहेत आणि ही गोष्ट कुठेतरी चुकीची आहे. अशी प्रथा baramati loksabha मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नव्हती, ती आज जर सुरू झाली आणि त्या प्रथेला जर यश आलं तर पुढे जाऊन विकास कुणीच करणार नाही, फक्त गुंडांना पाळलं जाईल, गुंडांचा वापर केला जाईल आणि दडपशाहीचं राजकारण हे वाढू शकतं. म्हणून हे कार्यकर्ते एकत्रित येऊन सुप्रियाताईला baramati मतदारसंघातून कमीत कमी 3 लाखांनी निवडून देतील.
baramati loksabha मतदारसंघाचा विचार करायचा झालं तर एकीकडे सुप्रियाताई म्हणतात की धमकावलं जातं, एकीकडे तुम्ही म्हणताय धमकावलं जातंय, दुसरीकडे शिवतारे म्हणतायत की धमकावलं जात होतं. आता शिवतारेंनी भूमिका जी आहे ती
इंदापूरला पण काही नेते बोलतात भाजपचे, असं ऐकलंय आम्ही, धमकावलं जातं.
तिकडं पण बोलतायत. दुसरी गोष्ट अशी की नेमकं धमकावतंय कोण, हा पहिला प्रश्न. आणि दुसरा प्रश्न,
सुप्रियाताईंच्या विरोधात जो पक्ष आहे, अजितदादा मित्रमंडळाचा जो पक्ष आहे तो, त्यांचे लाभार्थी तसंच त्यांना साथ देण्यासाठी ठराविक काही BJPचे लोक आहेत, असे दोघं मिळून सामान्य कार्यकर्त्यांना, इथं असणाऱ्या स्वाभिमानी पदाधिकाऱ्यांना धमकावलं जातंय असं आमचं मत आहे.
दुसरीकडे ajit pawar असं म्हणतात की मी जर धमकवलं असतं किंवा माझ्या कार्यकर्त्यांनी धमकवलं असतं तर जनतेचा एवढा मोठा पाठिंबा आम्हाला मिळाला नसता, आणि धमकवलं असतं मग पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा, मग ते तिथपर्यंत कोण पोहोचत नाहीये.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता मोठा?
पोलीस केस करा असे ते म्हणतात.
पाठिंबा कोणाकडनं मिळाला असता?
एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला नाही.
लोकांकडनं? कोणाला?
अजितदादांना तुमच्या रॅलीला एवढा प्रतिसाद मिळाला नसता.
हे चांगलं आहे, त्यांच्या रॅलीला प्रतिसाद मिळतोय, चांगली गोष्ट आहे. इलेक्शन होऊ द्या, मग बघूया प्रतिसाद लोकशाहीच्या माध्यमातून साहेबांच्या पाठीमागे उभा राहतो का अजितदादांच्या.
2 दिवसापूर्वी दादांची एक सभा झाली.
रोहित दादा.
त्या सभेमध्ये दादांनी सांगितलं की लेकाला निवडून दिलं, वडिलाला दिलं, सुनेला दिलं, आता.
तुम्ही विसरलात काय? बापाला निवडून दिलं, मग लेकाला दिलं, लेकाचा बाप कोण, मग त्या बापाला कुणी सोडलं, हे सुद्धा लोक प्रश्न करत आहेत. याच प्रश्नाचं उत्तर लोकशाहीच्या माध्यमातून सुप्रियाताईंना कमीत कमी 3 लाखाच्या लीडनी निवडून दिलं जाईल, हेच तुम्हाला सांगतो.